हरित क्रांतीचे प्रणेते व माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या एकशे अकराव्या जयंतीनिमित्त बंजारा समाजाच्या वतीने अकोल्यातील वसंत देसाई स्टेडियम येथील त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी बंजारा समाजाचे पुरुष व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एक जुलैला वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त राज्यभर कृषी दिन सुद्धा साजरा केला जातो. वसंतराव नाईक यांची जयंती या निमित्ताने यावेळी बंजारा बांधवांनी रक्तदान सुद्धा केले.
हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक साहेब यांची एकशे अकरावी जयंतीनिमित्त आम्ही पूर्ण akola निवासी बंजारा महिला आणि भगिनी आणि बांधव वर्ग आम्ही इथे सगळे वसंतराव नाईक पुतळ्याजवळ उपस्थित झालेलो आहोत आणि आम्ही एकशे अकरावी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करणार आहे. म्हणजे वसंतराव नाईक एक, एक महान म्हणजे अकरा वर्ष मुख्यमंत्री राहणारे एकमेव वसंतरावजी नाईक होते. त्यामुळे आम्ही वसंतराव नाईक साहेबांची एकशे अकरावी जयंती चांगल्या थाटाने साजरी करत आहोत.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.